नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad भरती गुणवत्ता यादी त्यांनी पहिले जाहीर केली होती. आता त्यांनी सुधारित गुणवत्ता यादी merit list जाहीर केलेली आहे. हे सर्व डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सर्व पोस्टच्या रिवाईज गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेल्या आहेत. ही बघा, Maharashtra Municipal Taxation and Administration Service revise, कर व निर्धारण प्रशासकीय सेवाची हे रिवाईज गुणवत्ता यादी आहे. तुम्ही जर रिवाईज गुणवत्ता यादी चेक केली नसेल तर चेक करा. तुमच्या मार्क्समध्ये चेंज झालेला आहे. मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन त्यांनी दिलेले आहे पेपर वनचे आणि पेपर वनचेच आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे मार्क्स किती झाले हे त्यांनी दिलेले आहे. नंतर पेपर टूचे त्यांनी आफ्टर ऑब्जेक्शन तुमचे किती मार्क्स आहे आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे किती मार्क्स झाले हे सर्व त्यांनी इथे दिलेलं आहे. आणि बघा, paper one plus paper two total marks पण त्यांनी इथे दिलेले आहेत. सर्व पोस्टच्या रिवाईज आन्सर की त्यांनी अपलोड केलेल्या आहे. तुम्ही जर चेक केल्या नसेल तर चेक करा. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि नगर परिषदच्या नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.